कागल पोलीस ठाणे अंतर्गत गोरंबे गावामध्ये गणेशोत्सव साजरा करणारे तेरा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत. यामध्ये मागील दोन वर्षामध्ये सहा मंडळावर डॉल्बी लावल्याबाबत ध्वनी प्रदूषण खटले करण्यात आले होते. चालू वर्षी गजेंद्र लोहार कागल पोलीस ठाणे तसेच गाव सरपंच मालुबाई सुतार, दत्ता दंडवते, निशिकांत कांबळे, दिलीप सावंत, दत्ता पाटील, अमर सुतार, ऋषी ढोले, पोलीस पाटील रुपाली गायकवाड यांनी डॉल्बी मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ते यांना वेळोवेळी सूचना केल्या. दरम्यान यावर्षी गोरंबे गावातील सर्व मंडळांनी गणेशोत्सव डॉल्बीमुक्त पर्यावरणपूरक साजरा करण्याचं ठरवलंय, असं त्यांनी गावातील गणेशोत्सव बैठकीमध्ये सांगितलंय. त्याबाबत गोरंबे गावातील सूरज प्रकाश पाटील, चंद्रकांत सखाराम पाटील, रणजित हिंदूराव पिष्टे, रोहित रखोजी शिंत्रे यांचं कागल पोलीस ठाणे येथे गणेशोत्सव डॉल्बीमुक्त साजरा करणार असल्यावर सत्कार करण्यात आला. गोरंबे गावामध्ये गणेशोत्सव दोन हजार पंचवीस डॉल्बीमुक्त साजरा करणार असल्यामुळं सर्व गणेशोत्सव मंडळ यांचा कोल्हापूर जिल्हा पोलीस तसेच कागल पोलीस ठाणे यांच्याकडून हार्दिक अभिनंदन. तसेच सर्व गावातील गणेशोत्सव मंडळांना आवाहन करण्यात येतं की गोरंबे गावाप्रमाणेच सर्व गावांनी गणेशोत्सव डॉल्बीमुक्त पर्यावरणपूरक साजरा करावा, असं आवाहन कोल्हापूर जिल्हा पोलीस तसेच कागल पोलीस ठाणे यांच्याकडून करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.